अपना घर इधर ही है.
इधर ही है?
हाँ,
वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नऊ तारखेला नालासोपाऱ्यामध्ये जाहीर सभा पार पडणार आहे. आपल्यासोबत नालासोपारा विधानसभेचे आमदार आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची ही सभा असणार आहे?
दोनच दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि आमचे पालक आदरणीय चव्हाण साहेबांनी कार्यकर्ता मेळावा घेतला. दोन दोन अडीच हजार लोक त्या कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित होते आणि नऊ तारखेला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांची जाहीर सभा होत आहे. सुरुवातीलाच आदरणीय शिंदे साहेबांनी इथे कार्यकर्ता मेळावा घेतला, त्यामुळे भारतीय जनता पार्टी महायुतीने वसई विरार महापालिका वरती भगवा झेंडा फडकवण्याचा एक संकल्प केलेला आहे. हा झेंडा विकासाचा झेंडा असेल. आमचा अजेंडा हा विकासाचा आहे, अजेंडा आहे. मेट्रो तेरा, कोस्टल रोड, या जिल्हा परिषद शाळा आणि दवाखाने महापालिकेकडे वर्ग करणं, road overbridge, red overbridge, हायवेतून येणाऱ्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, म्हणजे आम्ही नुसतं बोलून झालं नाही, हे कामाला प्रत्यक्ष सुरुवात होते, अंतिम टप्प्यामध्ये आहेत.
मुख्यमं- मुख्यमंत्र्यांची सभा जी कुठे पार पडणार आहे आणि कशा पद्धतीचं रूपरेषा असणार आहे?
डिमार्केशन. मुख्यमंत्र्यांची सभा या सेंट्रल पार्कच्या मैदानामध्ये पार पडणार आहे. नऊ तारखेला दुपारी ते दोन ते चार, साडेचार, पाचच्या दरम्यान त्यांचा एकंदर कार्यक्रम तो ठरतो आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची सभा अतिप्रचंड होईल आणि विकास कसा असतो ते मुख्यमंत्री निश्चितपणे त्यांच्या महापालिकेच्या कार्यकाळ, आम्ही जो कार्यकाळ आता चालू करणार आहोत त्याच्यामध्ये निश्चितपणे सांगतील, दाखवतील. आणि त्याची सुरुवात ही आता आमची सत्ता नसतानाही महापालिकेमध्ये प्रशासक राजू असताना आम्ही केलेली आहे. हे ब्रिज दोन आहेत, म्हणजे ओसवाल नगरी ते नालासोपारा पश्चिम श्रीपस्ता, विराटनगर ते व-, विरार पूर्व मनवेलपाडा हा ओव्हरब्रिज याला मान्यता मिळाली पाचशे त्रेसष्ट कोटी रुपयाची. हायवेवर येणारे दोन कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण मान्यता मिळाली, त्याचं डिमार्केशन चालू आहे. महापालिकेकडे बावीस कोटीची जागा वर्ग झाली, हॉस्पिटलचं टेंडर निघालेलं आहे. रिंग रूट आणि चालू आहे काम त्याचं. नालासोपारातून वसईला जायला आपण जे नालासोपारा पोलीस स्टेशन आहे त्याच्या मागून सनसिटीला डायरेक्ट जाणारा साडेचार किलोमीटरचा रस्ता जो आहे तो एम एम आर डी एममधून आपण त्यासाठी प्रयत्न करतो आहोत. ना नारंगीचा उड्डाणपूल होतोय, झा म्हणजे अंतिम टप्प्यात आठ दिवसात चालू होईल. तिथून डायरेक्ट आगाशीला जाणारा रस्ता आपण त्यासाठी प्रयत्न करतोय, तो चालू, त्याची प्रक्रिया चालू आहे. कारण आ-, येणारी म्हणजे विरार शहरात येणारी आगाशी, अर्नाळा, वटार या भागातली ट्रॅफिक तिथे जाईल. पण अनेक कामं करायची आहेत. आमचे खासदार साहेबांनी विरार रेल्वे स्टेशन बघा तुम्ही येणाऱ्या काळामध्ये, नालासोपारा रेल्वे स्टेशन आणि वसई तर एकदम जंक्शन होणार आहे. म्हणजे वसईतून बाहेर गावी सुटणाऱ्या गाड्या, माझे कोकणातले बांधव इथे आहेत, त्या कोकणात जायच्या गाड्या, उत्तरेकडे जाणाऱ्या गाड्या, गुजरातकडे जाणाऱ्या गाड्या, दक्षिणेकडे जाणाऱ्या गाड्या, असं अनेक लोक सोयीसुविधा या नालासोपारा विरारच्या जनतेला ही भारतीय जनता पार्टी महायुती देणार आहे.
आपल्यासोबत पालघरचे खासदार हेमंत सावरा आहेत. सर, काय सांगाल, आता कशा पद्धतीने अम, प्रचार यंत्रणा चालणार आहे, मुख्यमंत्र्यांची सभा पार पडणार आहे?
आपल्याला माहीत आहे की राज्याचे कार्यतत्परशी मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची सभा या वसई विरार महानगरपालिकेच्या निमित्ताने इथे नऊ तारखेला होते आणि ज्या पद्धतीने आपण गेल्या दीड वर्षामध्ये बघतोय की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून हा वसई विरार महानगरपालिकेचा कायापालट होताना दिसतोय. अनेक विकासाची कामं ही होताना दिसत आहेत. खरं तर जी विकासाची मानसिकता आहे ती या अगोदर दाखवायला पाहिजे होती. ज्या पद्धतीने इथे महानगरपालिका स्थापन झाली, दोनदा निवडणुका झाल्या, दुर्दैवाने ज्या पद्धतीने सुनियोजित असं प्लॅनिंग हे करायला पाहिजे होतं ते झालं नाही आणि त्यामुळे आपण बघतोय की इथे जी काय बजबजपुरी झालेली आहे आणि त्यामुळे हे जर बदलायचं असेल तर विकासाशिवाय पर्याय नाही आणि विकासाचे व्हिजन घेतलेले आमचे नेते देवेंद्रजी असतील, एकनाथजी शिंदेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून गेल्या दीड वर्षामध्ये अनेक विकास कामं, रेल्वेचे असतील, रिंग रूटचे असतील, फ्लायओव्हरचे असतील, फुटओव्हरचे असतील, रस्त्यांचे असतील, अनेक विकास कामं किंवा हॉस्पिटलचे असतील, हे होताना दिसत आहेत. आणि त्यामुळे ही मानसिकता जे जे घेऊन इथे येत आहेत ते फक्त आणि फक्त महायुती सरकारच दाखवू शकते. आणि त्यामुळे मला वाटतं की येणाऱ्या नऊ तारखेनंतर पूर्ण कायापालट होईल. आत्ताच सर्व आमच्या उमेदवारांना अतिशय सकारात्मक प्रतिसाद जनते जनता देते आणि नऊ तारखेनंतर हा पूर्णपणे कायापालट होऊन इथला महापौर हा भारतीय जनता पार्टी महायुतीचाच होईल असं मला खात्री वाटते.
परंतु सर, महायुतीमध्ये वार्ड क्रमांक सोळामध्ये शिवसेना शिंदे गटाचे तीन उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आहेत. यामुळे या महायुतीमध्ये कुठे बिघाडी झाली आहे?
नाही, बिघाड झालेली नाही आहे. आम्ही आधीच फॉर्म्युला ठरवून घेतला होता, त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला अठ्ठ्याऐंशी आणि शिवसेना सत्तावीस सीट्स ह्या दिल्या गेल्या. त्याप्रमाणे इथे उमेदवारसुद्धा उभे केले गेलेले आहेत. काही ठिकाणी एक्स्ट्रा उमेदवार झाले, त्यासंबंधी सर्व निर्णय हे वरिष्ठ पातळीवर घेतले जातील आणि वरिष्ठांचा जो काही संदेश येईल, आदेश येईल, त्याप्रमाणे इथे आम्ही शिरसावंद मानून त्याप्रमाणे अंमलात आणू.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नऊ तारखेला नालासोपारा पूर्वेच्या सेंट्रल पार्क या मैदानावरती जाहीर सभा पार पडणार आहे. त्यामुळे आता या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नेमके मुख्यमंत्री या सभेतून काय संबोधित करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Nalasopara.